हाय फ्रेंड्स, आता बघा, आता मी माझ्या मावच्या घरी आलोय. आज आता मी माझ्या मावच्या घरी आलोय आणि मी माझ्या हे का माझी डॉल बघा कशी दिसते, छान आहे का? है ना, कशी आहे, भारी आहे ना लई. पिंक कलर आहे. हिचं नाक बघा कसं आहे, हाय ना, हिचं नाक बघा कसं आहे आणि तोंड बघा कसं गोल आहे, डोळे पण किती हे आहेत आणि केसच लई आहे हिच्या अंगाला आणि लई मऊ मऊ आहे, मऊ मऊ, लई मऊ मऊ आहे. मला लई आवडते ही डॉल. आणि आता अं, हे बघा माझे कपडे, माझं जर आता हे बघा माझा शर्ट, माझे जर्किंग, माझा जर्किंग, माझं घड्याळ आणि हे बघा माझी छोटीशी पॅन्ट आहे. आता हे सगळे कपडे आहे ना मी आणि घड्याळ पण आहे ना मी माझ्या डॉलला घालणार आहे. हाय कर मित्रांना, हा हाय हाय, बघा ही हाय करते तुम्हाला, बघा हाय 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 कशी आहे, हाय ना. आणि हिचे पाय बघा किती काळे आहेत, ती चिखलातून आली या. आता खुले पाय हिचे खुले. मित्रांना हाय कर, हाय मित्रांनो, माझं नाव आहे डॉल. हाय मित्रांनो, हि हिचं नाव आहे डॉल. हाय मित्रांनो, माझं नाव नाव आहे डॉल. आणि मला डॉल नाव बिलकुल पण नाही आवडलं, म्हणून मी हिचं नाव ठेवलंय, म्हणजे हा पोरगा आहे, मी ह्याचं नाव ठेवलंय शिवा गोपाल. हा हाय, माझं नाव गोपाल आहे. हाय हाय हाय. चला तर मग आता आंघोळ केली ना, चल मग तर आता आपण कपडे घालू. चला आता मी हिला कपडे ह्याला कपडे घालतो शिवाजीला. मी कपडे घालणार आहे. आता बघा ह्याला मी कपडे घालतो. पहिला आहे ना हा शर्ट कसा घालायचा ह्याला बघा. पहिलं त्याला असं खाली झोपवायचं, असं करायचं. आता ह्याला पहिलं असं इथून धरायचं, असं डोक्यातून घालायचं, इथून असं केलं की मग असं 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 घालायचं, मागून इकडून वडायचं, पुढून पण वडायचं. आता वडा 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 वडा. आता त्याचे हात बाहेर काढायचे हात, आणि तिथून त्याचे हात असे दिसतील है ना मित्रांनो. आता ह्याचं डोकं बाहेर काढायचं इथून. बघा गोपालचं बघा कसं दिसते है ना. इकडचा पण हात बाहेर काढायचा, काढला इकडचा पण हात बाहेर. आता त्याची पॅन्ट घालायची त्याला. हका लाल कलरची पॅन्ट. हे बघा असं वर त्याचे पाय लई छोटे, मग शर्ट पर खाली जाते त्याचा. त्याला अशी इथून बघा घालायचं बसली पॅन्ट अशी काढली. आता इकडून पण इकडून पण काढायची. बघा आता काढली की त्याला विण करायची, मागून पुढून मागून पुढून सगळीकडून विण करायची त्याला अशी. बघा बघा आता बघा बघा आता कसा दिसतोय माझा गोपाल, है ना है ना. आता त्याला मी जर्किंग घालणार. बघा कसा दिसतोय. <laughs> आता मी त्याला जर्किंग घालणार. पण मलाच काही कळत नाही आता कसं घालू त्याला जर्किंग. हा असं पहिलं असं. अरे ह्याचे हात इथपर्यंतच येतात. आता मला इथून हात घालून त्याचा हात वडायला लागल. अरे माझाच हात बसत नाही. नको मग जर्किंग गेलं खाली. जर्किंग बघा त्याला असं असं करून बघा कसं दिसतंय. बघा आता माझा गोपाल कसा दिसतोय. <laughs> कसं दिसतोय माझा गोपाल, है ना? असं बघा कसा दिसतोय माझा गोपाल. हाय मित्रांनो, मी कसा दिसतोय कमेंटवर सांगा. आता बघा मी ह्याला घड्याळ घालतोय, ह्याला टायमिंग बघायला. आता बघा मी ह्याला घातलं घड्याळ. हा सांग रे किती वाजले बघ. अरे मित्रांनो, इथं तर आठ वाजले. बघा मला पण बघू दे. आठ वाजले है ना मित्रांनो? जरा तुम्ही पण बघा. Bye bye. आजचा हा आमचा तिकडे हे तुझ्या पेनचं झाकण आहे ना? हा पेनचं झाकण आहे ना? मला पण.